नमस्कार, मी Tushar Deshmukh. Tushar Deshmukh या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. तर मित्रांनो, आपण अनेक दिवसापासून सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे अन्यायकारक निर्णय, अगदी तुटपुंज्या मानधनावर आपले सर्व शिक्षणसेवक बांधव संसाराचा गाडा ओढत आहेत. अशा स्थितीत आपली गुणवत्ताही सिद्ध करून आपण नोकरीस नियुक्त झालो, परंतु समान काम समान वेतन या तत्वाप्रमाणे आपल्यावर अन्यायच होतो आहे आणि याला आपण खरं तर आपल्या हक्कासाठी आपण आक्रमकपणे व्यवस्थेपर्यंत लढलं पाहिजे या उद्देशानं आपण मागील अनेक दिवसापासून प्रयत्न करतो आहे वेगवेगळ्या टप्प्यावरती, वेगवेगळ्या माध्यमातून. त्याचाच एक भाग म्हणून युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने आपण मागील स्वरूपातही निवेदन दिले, परंतु व्यापक स्वरूपात आपण एक योग्य ट्रॅकने नियोजन केले नव्हते आणि आता ते केलं आहे. तर वेगवेगळ्या विभागात आपण टीम्स बनवल्यात आणि त्या टीम्सच्या माध्यमातून हा शिक्षणसेवक रद्दचा लढा हाती घेतला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून काल आपले दीपक तांबे सर आणि त्यांचे सोबतचे सहकारी यांनी काल राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांना निवेदन सादर केले. त्या निवेदनाच्या माध्यमातून आपण त्यांच्याकडे काय मागण्या केल्यात हे आपण बघूया. प्रति नामदार श्री दादाजी भुसे साहेब, विषय सन 2000पासून लागू असलेल्या शिक्षणसेवक कालावधी शिक्षणसेवक योजनेतील अन्यायकारक तरतुदी रद्द करणे अथवा मानधन वाढवून स्थायीकरणाचा कालावधी कमी करणे व शिक्षकांना इतर कर्मचाऱ्यांना जो लाभ देत आहे त्याबाबत तो देण्याची विनंती केली आहे. संदर्भ दिलेत आपण शासन निर्णय क्रमांक SSM 1000/58/2000, प्रक्र 12, दिनांक 10 मार्च 2000. दुसरा शासन निर्णय आहे 27 एप्रिल 2000 व 13 ऑक्टोबर 2000, माध्यमिक व उच्च माध्यमिक विस्तार. तिसरा आहे शासन निर्णय 17 जून 2013, 3 वर्षाचा कालावधी वरिष्ठ वेतन श्रेणी गणनेत समाविष्ट करणे. चौथा शासन संदर्भ आहे सर्वोच्च न्यायालय निर्णय State of Public Punjab vs Jagjit Singh 2016, समान काम समान वेतन.
ह्याचा बेस घेतला आहे. आणि पाचवा संदर्भ आहे राजस्थान हायकोर्ट व हरियाणा हायकोर्टांनी कराराधारित व कमी मानधन देण्याच्या पद्धतीस असंवैधानिक ठरवलेले निर्णय. माननीय महोदय, वरील संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने सन 2000पासून लागू असलेल्या शिक्षण सेवक कला योजनेमुळे नव्याने नियुक्त शिक्षकांना 3 वर्ष केवळ करारावर व अत्यल्प मानधनावर सेवा द्यावी लागते. ही पद्धत घटनात्मक 14, 16, 21, 23 व 38 असे अनुक्रमे उल्लेख केला आहे आणि त्याचे उल्लंघन करते. तसेच ही एक प्रकारची वेठबिगारी असल्याचे न्यायालयाने नमूद केले आहे. नवीन भरती प्रक्रियेत सध्या बहुसंख्य शिक्षक 35 ते 40 वयोगटातील असून करारकाल संपेपर्यंत त्यांचा उर्वरित सेवाकाल अत्यल्प राहतो. शिवाय नियुक्ती घरापासून 1000 ते 1500 किमी दूर असल्यामुळे प्रवास, निवास, कुटुंबाची जबाबदारी, मुलांचे शिक्षण व अवलंबितांच्या आरोग्य खर्चामुळे आर्थिक ताण प्रचंड वाढतो. इतर सर्व शासकीय, अर्धशासकीय सेवांमध्ये नियुक्तीनंतर थेट पदावर नियमिती मिळते, परंतु शिक्षण विभागात मात्र 3 वर्ष तुटपुंज्या मानधनावर सेवा घ्यावी लागते. यामुळे या कालावधीत मिळणाऱ्या 3 वर्षे वार्षिक वेतनवाढीचा लाभ शिक्षकांना मिळत नाही. त्यामुळे झालेले आर्थिक नुकसान भरपाईसह देणे. आमच्या प्रमुख मागण्या. पहिली क्रमांक 1, शिक्षण सेवक योजना रद्द करून सुरुवातीपासूनच स्थायी पदावर नियुक्ती द्यावी. मागणी क्रमांक 2, जर योजना कायम ठेवली तर मानधन किमान स्थायी शिक्षकांच्या प्रारंभिक वेतनाएवढे करावे. करार 3 वर्षावरून 1 वर्षावर आणावा किंवा तात्काळ नियमित करावे. तसेच शिक्षण सेवक काळात पेन्शन, GPF भत्ते लागू करावेत. मागणी क्रमांक 3, करार काळात वगळलेल्या वार्षिक वेतनवाढीची आर्थिक नुकसान भरपाई द्यावी. मागणी क्रमांक 4, 3 वर्षाचा कालावधी वरिष्ठ वेतनश्रेणी व इतर सेवा गणनेत धरावा. GR दिनांक 17 जून 2013 प्रमाणे. मागणी क्रमांक 5, दूरवर नियुक्त झालेल्या शिक्षकांना विशेष प्रवास व भत्ता मंजूर करावा. मागणी क्रमांक 6, इतर कर्मचाऱ्याप्रमाणे शिक्षकांनाही 3 लाभाची सुधारित अंतर्गत गती योजना 10, 20, 30 वर्षे लागू करावी. तरी मंत्री महोदय, वरील सर्व परिस्थिती व न्यायालयीन निर्णय लक्षात घेऊन शिक्षकांच्या सेवेत स्थैर्य व आर्थिक सुरक्षितता आणण्यासाठी शासनाने सहानुभूतीपूर्वक तातडीने निर्णय घ्यावा ही नम्र विनंती. अन्यथा शिक्षक संघटना कायदेशीर व आंदोलनात्मक मार्गाचा अवलंब करावा लागेल. आपला विश्वासू, आपली विश्वासू शिक्षण सेवक, शिक्षण सेविका. प्रतिलिपी याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, अनुक्रमे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण सचिव, शालेय शिक्षण उपसचिव आणि शालेय शिक्षण कक्ष अधिकारी या सर्वांना निवेदनाच्या प्रती पोहोचवल्या. आणि हे आपले दीपक तांबे सर, प्रत्यक्ष राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांच्याकडे हा मुद्दा मार्गस्थ केला आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे <clears throat> अगदी प्रचंड हालाकीच्या परिस्थितीमध्ये शिक्षण सेवक बांधव आपल्या ज्ञानार्जनासह कुटुंबाचा गाडा ओढत आहेत. अशा परिस्थितीत प्रचंड महागाईत अनेक मेट्रो सिटीजमध्ये शिक्षण सेवकांना त्यांचं घरभाडं अर्थातच रेंट हा कमालीचा जास्त आहे. एकंदरीत BMCसारख्या ठिकाणी, पुणेसारख्या ठिकाणी, नागपूर, संभाजीनगर इथे प्रचंड म्हणजेच अगदी BMCसारख्या ठिकाणी तर शिक्षणसेवक कालावधीच्या दुप्पट काही ठिकाणी त्यांना रेंट मोजावं लागत आहे. दुसरी बाब, इतर जी शहरं आहेत पुणे, नागपूर, संभाजीनगर इथेही त्यांच्या जवळपास शिक्षणसेवक कालावधीतील सर्व मानधन हे घरभाड्यातच जात आहे. अशा परिस्थितीत गाडा कसा ओढायचा, कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा चालायचा? आणि दुसरी बाब, ज्या कुटुंबातील कुणीही शासकीय सेवेत नोकरीला झाल्याने कुटुंबाची अपेक्षा वाढतात. अशा स्थितीत कुटुंबाच्या अपेक्षा पूर्णत्वास कशा न्यायच्या हा खरं तर ऐरणीवर आलेला आणि गंभीर स्वरूपाचा प्रश्न आहे. अशा स्थितीत आपण आपल्या मागण्यांसाठी सर्वांनी एकजुटीने विविध स्तरावरती प्रयत्न केले पाहिजेत आणि त्याचाच भाग म्हणून युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने आपण सर्वत्र ह्या मागण्या लावून धरतोय आणि त्याचाच एक भाग हाही चळवळ व्यापक स्वरूपात नेऊन आपला मुद्दा मार्गी कसा लागता येईल याकडे सर्वांनी एकजुटीने एकमेका साथ देऊ, अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे आपण सर्वजण लढतोय. तर या संदर्भात आपण आपले दोन्हीही दीपक तांबे सर आणि दीपक नरवाडे सर या दोघांनीही या निवेदनाच्या प्रती सादर केल्यात. ते सध्या शिक्षणसेवक म्हणून आपला कालावधी पूर्ण करत आहेत. अशा स्थितीत त्यांनी आपल्या हक्कासाठी अमूल्य वेळ देत या पाठपुराव्यात सहभागी झालेत, त्याबद्दल आभार. पुन्हाही सर्वांना विनंती आहे, इतर शिक्षण सेवकांना राज्यातील 358 तालुक्यात 288 जे लोकप्रतिनिधी आहेत विधानसभेचे, त्या सर्व 288 मतदारसंघात लोकसभेचे सदस्य, राज्यसभेचे सदस्य, विधान परिषदेचे सदस्य, मुख्यमंत्री महोदयांपासून उपमुख्यमंत्री महोदय व सर्व कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री यांना आपापली निवेदने सादर करा आणि आपला वास्तवातील परिस्थिती त्यांच्या लक्षात आणून द्या. आणि सर्वांना एक विनंती की निवेदन सादर करत असताना शक्य असल्यास त्यांच्यासोबत आपली चर्चा करा, जेणेकरून आपलं वास्तव, शिक्षणसेवक कुठल्या परिस्थितीत आत्ता सध्या शिक्षणसेवक कालावधी पूर्ण करत आहेत, ही दाहकता त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या, हीच या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो. लवकरच भेटूया पुन्हा नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.
सोनामाईची पोरगी स्कूलला. कोण कोण चालले?